बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय वडके सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. मित्र, आज अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आहे एकशे सत्तर गाड्यांची. मित्रो, आज पाहूया सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचे निलाव. अठराशे रुपये प्रति क्विंटल. मीडियम आहे, पंधराशे रुपये प्रति क्विंटलनं गेलेला आहे. दोन हजार रुपये प्रति क्विंटल, दोन हजार रुपये. अठराशे रुपये प्रति क्विंटल. सोळाशे रुपये प्रति क्विंटल. मिक्स आहे, मोठा बारीक. मोठी चिंगळी आहे, सोळाशे रुपयाने गेलेली, सोळाशे.
ఇది డి రౌండ్ అది.
दोन हजार, दोन हजार रुपये प्रति क्विंटल, दोन हजार. पावसात भिजलेला खराब झालेला आहे, पाचशे रुपये प्रति क्विंटलनं गेलेला आहे.
सत्रह बोलो, सत्रह. हाँ, सत्रह, दो जने के सत्रह, सत्रह, सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, साढ़े अठारह, उन्नीस, उन्नीस, दो हजार दो हजार के.
दोन हजार रुपये. तर शेतकरी मित्रो, बांगलादेशच्या निर्यातीच्या पार्श्वभूमीवर आज सोलापूर बाजार समितीमध्ये तर नेहमीप्रमाणेच दर या ठिकाणी पाहावयास मिळालेले आहेत. निर्यातीचा बोलबाला जरी झाला असला तरी प्रत्यक्ष अजून बाजार समितीमध्ये त्याचा विशेष असा कुठलाही परिणाम या ठिकाणी झाला नसल्याचं दिसून आलेलं आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा दर हा सतरा, अठरा, एकोणीस, तर काही वक्कल हे दोन हजार एकवीसशे असे विकलेले गेलेले आहेत. तर दोन नंबर कांदा हा तेरा, चौदा, पंधरा, सोळा असा विकलेला आहे. तर गोलटा गोलटी ही नेहमीप्रमाणे शंभर रुपयापासून ते चौदाशे रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. यामध्ये चांगली गोलटा गोलटी मोठी असेल तर चौदाशेपर्यंत विकली गेलेली आहे. तर भिजलेला कांदा हा चारशे, पाचशे, सहाशे रुपये असा विकला गेलेला आहे. एकूणच बांगलादेशला त्या ठिकाणच्या सरकारनं आयातीबद्दल सुतोवाच केला आहे, मात्र त्याचा आज कुठलाही परिणाम सोलापूर बाजार समितीमध्ये दिसून आलेला नाही. मात्र आगामी दोन चार दिवसामध्ये नक्कीच कळणार आहे. मात्र या सर्व निर्यातीबद्दल केंद्र सरकारनं कुठलंही भाष्य केलेलं नसून खरं तर केंद्र सरकारनं देखील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना या निर्यातीबद्दल एक खुलेआम माहिती दिली पाहिजे, अन्यथा बांगलादेश आयातीचा फुगा असाच फुगून राहणार का, असा प्रश्न निर्माण होऊ शकतो. नमस्कार.